विरोधकाच्या ठोकून विरोधकाच्या ठोकून आणि विरोधकाच्या खालून
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
Hingoli Loksabha निवडणुकी अगोदर माजी खासदार हेमंत पाटील यांच्या हातात हात देत शिंदे गटाचे कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांनी विरोधकांच्या ठोकून असे म्हणत हातवारे करत विरोधकांची ठोकून असे म्हणताना हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता.
हा पठ्ठ्या हा बहादूर विरोधकाच्या ठोकून. एक ध्यानात ठेवा, एकनाथ भाई शिंदे जे काम महाराष्ट्रामध्ये करतायत ना, हे जे तुम्हाला सांगतो की जनसागर जे उलट लाईन, शासन आपल्या दारी आणि एकनाथ शिंदे लय भारी आणि विरोधकाच्या खालून.
त्यानंतर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर यांचा विजय झाला. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विनायकराव भिसे पाटील यांनी आता कसं वाटतंय असं म्हणत त्याच पद्धतीचे हातवारे करत कसं उत्तर दिलंय ते पाहूयात.
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?